तर साखरेचा पाक करायला इथे मी तीन कप साखर घेतलेली आहे आणि साडेतीन कप मी इथे पाणी घातलेलं आहे. आता हे मेल्ट करून घेऊया. तर हे पहा, इथेही आपली साखर मेल्ट झालेली आहे. हे पहा, आता यामध्ये ही गाळण घालून साखरेमध्ये काही जर कचरा असेल तर तो निघून जातो, म्हणून अशा प्रकारे करून घेते. हे पहा, तर हे पहा, अगदी थोडंफार असं काही व्हाईट साखरेवर जो असं तरंगतं तर ते या गाळणीमध्ये येऊन हे सगळं बाकीचं निघून जातं. हे पहा, अशा प्रकारे. तर हे पहा, यामध्ये मी आता हे जे आपले वेलचीचे सालं असतात थोडीशी ती घालणार आहे आणि एक चमचा यामध्ये वेलची पावडर सुद्धा घालून घेणार आहे. तर या ज्या सालांनी अगदी याची चव खूप छान अशी येते. आणि यामध्येच मी आता थोडंसं केशर घालून घेते. हे पहा, याच्याने सुद्धा कलर खूप छान असा येतो. आणि हे मिक्स करून घेऊया. याला छान उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊया. तर हे पहा, इथे मी आपलं हे इन्स्टंट गुलाबजामून प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर हे चारशे ग्राम आहे. इथे तुम्ही अगदी पाण्याचा वापर सुद्धा करू शकता किंवा दुधाचा सुद्धा करू शकता. इथे मी दूध घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं करून आपण हे घालून मळून घेऊया. आणि हे तुम्हाला घेताना अगदी रूम टेम्परेचरला घ्यायचं आहे, खूप थंड सुद्धा घेऊ नका. चपातीला पीठ मळतो तसं न करता हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला खूप जास्त सुद्धा हे मळायचं नाहीये. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. हे पहा, तर इथे आपल्याला एक अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही इथे हाताला तेल किंवा तूप किंवा दुधाचा हात म्हणजे दुधा दुधाचं सुद्धा बोट लावून घेऊ शकता आणि हे असं आपल्याला वळवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला नाही अशा प्रकारे हा गोळ करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे, कारण जर याला अशा चिरा गेल्या तर आपला गुलाबजामून फाटू शकतो. हे पहा अशा प्रकारे अगदी हे करायचं आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा अशा प्रकारे, आणि खूप जास्त मोठा सुद्धा करायचा नाहीये, अगदी अशा प्रकारे ही साईज करायची आहे, कारण तळताना हा अगदी मोठा होतो, असा उमळतो, म्हणून आपल्याला अगदी छोट पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. मी अजून सुद्धा करून दाखवते तुम्हाला. हे पहा अशा प्रकारे, याला अगदी एकही चीर गेली ना पाहिजे. हे पहा अशा प्रकारे. चला तर मग बाकी सर्व आपण अशाच प्रकारे करून घेऊया. तर हे पहा पन्नास अशा प्रकारे मी हे करून घेतलेले आहेत. तर यांना आता आपल्याला जास्त सुकू सुद्धा द्यायचं नाहीये, म्हणून मी परत एकदा हातावर फिरवून घेते आणि एवढे तळून घेते आणि मग बाकीचे करायला घेते, नाहीतर हे ड्राय होतील. तर हे पहा मी इथे गॅसवर तेल ठेवलेलं आहे. आता आपण एक हे टाकून बघूया. हे पहा तर आपलं तेल आलेलं आहे. आता आपण बाकीचे सर्व टाकून घेऊया. तर हे पहा अगदी टाकल्या आपल्याला त्या गुलाबजामुनला चमचा लावायचा नाहीये. तर हे पहा मी अशा प्रकारे हा पॅन थोडासा हलवून घेते, म्हणजे अगदी खाली तळाला लागत सुद्धा नाहीये. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा अशा प्रकारे हे थोडेसे गोल्डन ब्राऊन करून घेतलेले आहेत आणि आता हे काढून घेऊया. तर हे पहा अगदी एवढे असे तळून झालेले आहेत. आता आपण जो साखरेचा पाक केलेला आहे त्यामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून आता यावर झाकण ठेवूया.
तर हे पहा, सुंदर असे रसरशीत गुलाबजामून आपले तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी हे एवढे गुलाबजामून कशासाठी बनवलेत तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे दिसतील. चला तर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर हा पहा, अगदी छान असा हा रसरशीत गुलाबजामून आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर असा झालेला आहे हा पहा. आणि पाकसुद्धा पूर्ण आतमध्ये असा मुरलेला आहे. हे पहा, अगदी छान असा झालेला आहे. हे पहा. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून.